नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. पंधरा मार्च शुक्रवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. बुलढाणा खामगाव जालना या प्रस्तावित रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाने पन्नास टक्के हिस्सा चोवीसशे त्रेपन्न कोटी रुपये देण्यास मान्यता दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ही मंजुरी देण्यात आली. यामुळे खामगाव जालना या रेल्वे मार्गास गती मिळणार आहे. राज्याचा अंतिम अर्थसंकल्पमध्ये खामगाव ते जालना रेल्वे मार्गासाठी राज्य शासन अर्धा हिस्सा उचलणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. खासदार प्रतापराव जाधव यांनी खामगाव जालना प्रकल्प मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे लावून धरला होता. खासदार जाधव यांनी दोन हजार नऊ पासून प्रकल्पासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. येत्या एकतीस मार्चपर्यंत पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने पीक कर्ज परत करता येईल, अशी घोषणा अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केली आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेने घेतलेला हा निर्णय राज्यातील पहिला निर्णय असल्याचा दावा कडू यांनी साम टीव्हीशी बोलताना केला आहे. आमदार बच्चू कडू म्हणाले, दरवर्षी राज्य सरकार पीक कर्जावरील व्याजाची सहा टक्के रक्कम बँकेत जमा करत होते. यावर्षी ती व्याजाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांना ती रक्कम बँकेत व्याजासकट भरावी लागत होती. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात वीस हजार नऊ कोटी रुपये खर्च करून तेवीस हजार किलोमीटरचे रस्ते चकाचक करण्यात येणार आहेत. महायुती सरकारने याआधीच आठ हजार कोटी रुपये खर्चून सात हजार किलोमीटर लांबीचे रस्ते बांधण्याचा निर्णय घेतला होता. एकूण तीस हजार किलोमीटरचे रस्ते चकाचक होणार आहेत. ग्रामीण भागातील प्रवास सुकर होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट निर्माण झालं. पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये विदर्भात ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील असं भारतीय हवामान विभागाने सांगितलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने महाराष्ट्रातील लग्न करणाऱ्या जोडप्यांना पंचवीस हजार रुपये देण्याचे जाहीर केले आहे. म्हणजेच सरकारने शुभमंगल सामूहिक विवाह योजनेच्या अनुदानात वाढ केली आहे. त्यामुळेच आता लग्न करणाऱ्या जोडप्यांना पंचवीस हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. सरकारने घेतलेल्या या एका निर्णयामुळे महाराष्ट्रात लग्न करणाऱ्या जोडप्यांना दिलासा मिळाला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कारागृह पोलीस विभाग अंतर्गत भरती जाहीर करण्यात आली आहे. या विभागात पोलीस शिपाई या पदासाठी काही रिक्त पदे आहेत. यामुळे या रिक्त पदांसाठी ही भरती मोहीम राबविण्यात आली आहे. त्यामुळे जे उमेदवार पोलीस विभागात काम करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी नोकरीची ही मोठी संधी असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्वराज्याचे दुसरे छत्रपती स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन अशा सांगली तालुक्यातील शिराळा येथील स्मृतिस्थळ विकास आराखड्यास राज्य शासनाच्या शिखर समितीची मान्यता मिळाली असून उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांच्या नियोजन विभागाने त्यासाठी तेरा कोटी शेहेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे.